शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील गंगापूर वसाहत प्रभाग क्रमांक चारमध्ये ग्रामपंचायतीकडून विकास कामे सुरू असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. ग्रामपंचायत सदस्य जालिंदर शांडगे आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळे यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी विकास निधी खर्च केला जात आहे. सध्या या ठिकाणी भूमिगत गटारींचे काम सुरू असून उर्वरित विकास कामेही लवकरच केली जाणार आहेत.
वार्ड नंबर चार या ठिकाणी गटरीचं काम चालू आहे. काही का तक्रारीच्या अडचणीमुळे काम बंद होतं. आज या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे. आमच्या वार्डामध्ये आतापर्यंत काम सगळं चांगलं झालेलं आहे आणि आमचं एक मत आहे की इथं कोणीही तक्रार करू नये. आता आत्ताच्या कंडिशनला आमचं काम सगळी ढाळबीळ व्यवस्थित झालेलं आहे.
पण स्थानिक राजकारण यात न आणता आम्हाला गटर पूर्ण करून द्यावी. लोकांना, स्थानिकांना इथला त्रास व्हायला लागला गटरीचा, घाण पाणी उघड्यावर सगळे डासांचा वगैरे त्रास व्हायला आहे. त्यामुळे ही गटर लवकरात लवकर आम्हाला पूर्ण करून द्यावी यांनी.
विकास कामे व्यवस्थित सुरू असल्याने स्थानिक नागरिक ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत समाधानी आहेत. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.